ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शहराच्या गजबजाटातून थोडंसं बाहेर पडलं की हिरवीगार झाडं दिसू लागतात, मोकळी हवा खेळू लागते आणि मनही प्रसन्न होतं. वाऱ्याबरोबर डोलणारी पिकं आणि फुललेली शेतं पाहून जगण्यासाठी नवा हुरूप मिळतो. एखाद्या शेतात गहू, मक्यासारखी पिकं ताठ मानेनं उभी असतात, तर एखाद्या शेतातली पिकं वांगी, भोपळ्यासारख्या भाज्यांना सांभाळतात, त्यांच्यावर माया करत जबाबदारी निभावत असतात. या हिरव्यागार भाज्या आणि पिकं बघून मन हरखून जातं. पण त्या आरोग्यासाठी खरंच उपयुक्त असतात का? रासायनिक खतांवर वाढणाऱ्या पिकांमुळे आरोग्याची आणि शेताचीही जी हानी होते ती बघून आपण खरंच विष पचवतोय की काय असा प्रश्न निर्माण होतो. यातूनच सेंद्रिय शेतीच्या संकल्पनेचा प्रसार झाला आणि आता शेतकऱ्यांबरोबरच लोकांमध्येही त्याबद्दलची जागृती होत आहे. आज आपण प्रवास करतोय मुंबईहून पुण्याकडे. एक्सप्रेसवेवरून जाताना गती आणि प्रगतीचा आनंद घेत, लोणावळा खंडाळ्याच्या निसर्गाचे दृश्य मनात साठवून घेत आपण पुण्याहून सोलापूर महामार्गाला लागतो. या महामार्गावर भिगवण गावापासून आत वळल्यावर सात आठ किलोमीटर अंतरावर लागतं राजेगाव. इथे राहणारे संदीप धसवडकर यांनी सेंद्रिय शेतीचा यशस्वी प्रयोग करून अनेक शेतकऱ्यांसाठी एक उत्तम आदर्श निर्माण केला आहे. पारंपरिक शेती करणारे अनेक शेतकरी आहेत, पण रासायनिक खतांमुळे आपल्या पिकांचे आणि शेताचं होणारं नुकसान त्यांनी पाहिलं आहे. त्यामुळे काळाची गरज ओळखून आपलं शेत आणि लोकांचं आरोग्य दोन्हीची काळजी घेण्यासाठी अनेकांनी सेंद्रिय शेतीचा पर्याय निवडला. अनेक भागांमध्ये सेंद्रिय शेतीचा प्रसार आणि विकास झाला. आता याच पिकांना मागणीही वाढली आहे.
पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यात आपण प्रवेश केला की राजेगाव हे आदर्श गाव लागतं. स्वच्छतेच्या बाबतीत गावानं पुढाकार घेऊन आदर्श गाव हा लौकिक मिळवला. हेच गाव आता सेंद्रिय शेतीसाठीही ओळखलं जात आहे. इथले एक शेतकरी संदीप धसवडकर यांनी सेंद्रिय शेतीमधून उत्तम प्रकारे उत्पन्न मिळवता येतं आणि तो एक चांगला पर्याय ठरू शकतो हे सिद्ध केलं आहे.
नमस्कार, माझे नाव संदीप कृष्णा धसवडकर, मुक्काम पोस्ट राजेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आमच्या वडिलोपार्जित चार एकर शेती आहे. पहिले आम्ही श रासायनिक शेती करायचे. आमचे वडील रासायनिक शेती करता करता रासायनिक शेतीमध्ये पहिल्या वर्षी आम्हाला ऊसाचं उत्पन्न ऐंशी टन मिळालं. ते दुसऱ्या वर्षी परत त्याचं साठ टन झालं. तिसऱ्या वर्षी आमच्या ताब्यात आली, त्याचं चाळीस टनावर गेलं. मग आम्हाला दौंड तालुक्यामध्ये कृषी कृषी विभागामार्फत आम्हाला एक स्कीम आली होती की बाबा जो सेंद्रिय शेती करतो शेतकरी ते सेंद्रिय शेतकऱ्यांचा गट तयार करा. तर सेंद्रिय शेतकऱ्यांचा गट तयार करताना आम्हाला हे आमचे कृषी अधिकारी काळेसाहेब आणि तापकिरे साहेब यांनी सांगितलं, बाबा काळेवाडी आणि राजेगाव मिळून तुम्ही पंचवीस पंचवीस शेतकऱ्याचा पन्नासचा एक ग्रुप शेतकरी बचत गट करा. बचत गट तयार करताना आम्ही आमच्या गावात पहिली मीटिंग घेतली. प्रत्येक शेतकऱ्यांना विचारलं, बाबा आपल्याला सेंद्रिय शेतकरी बचत गट तयार करायचा आहे. दोन हजार सोळाला आम्ही सेंद्रिय शेतीला सुरुवात केली. सेंद्रिय शेती करताना मिश्र पीक पद्धत ही गरज आहे. मग त्याच्यामध्ये आम्ही एकरामध्ये केळी लावली, पपई लावली, टमाटी केली, वांगी केली, त्याच्यातच डाळिंब लावले. मिश्र शेतीमुळं काय होतं, जर तुमचा पिकामध्ये तुमचं एक पीक लॉस झालं तर एका पिकाचे पैसे होतात. माणसाला काय होतं, कवा पपईचे पैसे होत नाहीत तर कवा डाळिंबाचं होत्यात, डाळिंबाचं नाही झालं तर केळीचं होत्यात. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी मिश्र पीक पद्धत ही केली पाहिजे. आणि सेंद्रिय शेतीमध्ये मिश्र पीक पद्धत केल्यामुळं रोगाचं प्रमाण कमी पडतं आणि रोगाचं प्रमाण कमी पडल्यामुळं शेतकऱ्याला नुकसानाला नुकसान होत नाही शेतकऱ्याचं. आणि प्रत्येक पिकामधलं पन्नास पन्नास किलो जर निघालं तरी त्याचा तो खर्च निघून जातो. आणि रासायनिक शेतीमध्ये आपण करताना एक पीक टमाटा केलं तर एक एक एकर लावतो, त्याच्यामुळं बाजारभाव नाही मिळाला तर शेतकरी त्याच्यापासून मग अनेक शेतकऱ्यांना तोटा होतो आणि शेतकरी शेती करायला नको म्हणतो.
सेंद्रिय शेती ही शेतकऱ्यांसाठी सर्वच अर्थानं फायद्याची असते. रासायनिक खतं, कीटकनाशकं यांचा वापर केला जात नसल्यामुळे खर्च खूप कमी होतो. घर आणि परिसरात तयार केल्या जाणाऱ्या नैसर्गिक खतांच्या मदतीनेच पिकं वाढवली जातात. मात्र यासाठी मुळात शेतकऱ्यांची मानसिकता बदलणं महत्त्वाचं असतं.
ते प्रयत्न सरकार पातळीवरून केले जातात. त्याबद्दल सरकारी अधिकाऱ्यांना विशेष मेहनत घ्यावी लागते.
नमस्ते, मी महेश रामभाऊ रुपनवर. मी सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणा आत्मा दौंड येथे तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे कार्यरत आहे. तर आज आपण पाहिलं जर सेंद्रिय शेती ही काळाची गरज बनत चाललेली आहे. विषमुक्त अन्न ही पण काळाची गरज बनत चाललेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण पुणे जिल्ह्यामधील हे आपलं राजेगावाचं गाव आहे दौंड तालुक्यातील. तर त्याच्यामध्ये आपण प्रथमतः सर्व शेतकरी एकत्र केले, त्या सर्व शेतकऱ्यांची एक सभा घेतली. त्या सभेमध्ये आपण सेंद्रिय शेतीबद्दल त्यांना प्रबोधन केलं. त्याच्यामध्ये विषमुक्त अन्न, कारण आजकाल आपण जर पाहिलं लहान मुले नंतर मोठी माणसे, ज्याच्यामध्ये प्रत्येक दहा माणसांच्यामध्ये एक ते दोन अशा केसेस आहेत की ज्याच्यामध्ये आपण हार्ट अटॅक किंवा कॅन्सर वगैरे असं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला विषमुक्त अन्न पुरवणे हे शेतकऱ्यांना एकदम काळाची गरज आहे. तसेच आपण शहरामध्ये सुद्धा आपण सेंद्रिय शेतीचा प्रसार आणि सेंद्रिय शेतमालाचा प्रसार करत आहोतच. तर याच्यामध्ये आपण राजेगावमध्ये आणि काळेवाडी ह्या दोन गावांमध्ये मिळून आपण पन्नास शेतकऱ्यांचा एक सेंद्रिय शेतकरी गट स्थापन केला. ते त्या गटाचं नाव कृषी संजीवनी सेंद्रिय शेतकरी असं नाव दिलं. तर याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीबद्दलची जी आपली योजना आहे, राष्ट्रीय शाश्वत शेती अभियानांतर्गत परंपरागत कृषी विकास योजना सेंद्रिय शेती, यामध्ये आपण पन्नास शेतकऱ्यांचा शेतकरी गट स्थापन केला. त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना पहिल्यांदा एका डॉक्टर प्रमोद भगत यांच्याकडे आपण त्यांना शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती हा प्रकल्प पाहण्यासाठी घेऊन गेलो होतो. त्या प्रकल्पामध्ये आपण त्यांना तिथं वेगवेगळ्या प्रकारचे मिक्स क्रॉपिंग, त्याच्यामध्ये फळबाग, नंतर शेवगा लागवड, भाजीपाला हे सर्व प्र सर्व त्यांनी सेंद्रिय पद्धतीने केले होते. आणि त्याच्यामधून शेतकऱ्यांमध्ये डायव्हर्जन झालं की आपण सुद्धा सेंद्रिय शेती करू शकतो ही त्यांना खात्री पटली.
आमची माती आमची माणसं.
धसवडकर यांची वडिलोपार्जित शेती होती, पण आधी ते अगदी कमी प्रमाणात पिकं घेत होते. नंतर रासायनिक शेतीवरच त्यांनी भर दिला. त्यातूनही उत्पन्न कमी आणि शेतीचं नुकसान जास्त असा अनुभव येऊ लागल्यानंतर सेंद्रिय शेतीचा पर्याय त्यांनी निवडला. हा बदल अर्थातच सोपा नव्हता. त्यासाठी सुरुवातीला भरपूर मेहनत घ्यावी लागली.
सेंद्रिय शेती करताना आम्हाला अनेक अडचणी आल्या. मग आम्हाला कृषी शा शासनामार्फत कृषी खात्याच्या आमचे रुपनवर साहेबांनी मग आमची ट्रेनिंग घेतली की बाबा सेंद्रिय शेती तुम्हाला करायची तर मग तुम्हाला ट्रेनिंग गरजेची. त्यांनी दोन तीन जागेवर आम्हाला ट्रेनिंग नाही दिलं. ते भगत सर होतं, त्यांच्या रानात आम्ही गेलो, तिथं मिश्र पीक पद्धत होती. मग त्यांनी आम्हाला सांगितलं बाबा ही शेवगा केळी ही अशी अशी आंतरपिकं घ्या, म्हणजे तुम्हाला सेंद्रिय शेतीमधनं पैसे मिळतील. आणि जरी सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं रोगाचं मग त्यांनी आम्हाला हे सांगितलं बाबा तुम्ही दशपर्णी अर्क तयार करा, जीवामृत तयार करा, बायोडायनामिक तरल तसं ते केलं आम्ही. आणि एस नाईन कल्चर हे जे त्यांनी आम्हाला बा वेळोवेळी प्रशिक्षण दिलं की बाबा ही सेंद्रिय शेती तुम्ही, मग त्यांच्यामुळं आम्ही प्रत्येक शेतीमध्ये बाबा आता ऊसात हरभरा लावला, परत गहू लावला, अशी अशी आंतरपिकं घेत गेलो आणि त्या आंतरपिकामुळं आम्हाला त्याचा फायदा व्हायला लागला. मग आम्हाला सेंद्रिय शेतीचं महत्त्व कळायला लागलं.
सेंद्रिय शेतीबद्दल प्रसार करण्यासाठी सरकारतर्फे अनेक अनुदान योजनाही राबवल्या जातात. त्यांची माहिती शेतकऱ्यांना देऊन गरजेनुसार मार्गदर्शनही केलं जातं.
प्रकल्प संचालक आत्मा पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण घेतले. त्याच्यामध्ये आपण प्रथमतः जीवामृत बनवणे, बायोडायनॅमिक तरल खत बनवणे, नंतर गांडूळ खत निर्मिती करणे, सी पी पी कल्चर बनवणे या प्रकारचे शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिले. त्याच्यामध्ये आपण प्र प्रत्येक वेळेस प्रशिक्षणामध्ये वेगवेगळे प्रकार त्यांना सांगितले. त्याच्यामध्ये आपण सापळा पिकं, जी सापळा पिकं आपण कीड नियंत्रणासाठी किंवा एक किडींचा जर प्रादुर्भाव आपल्या पिकावरती होत असेल तर त्याचं एक साईन म्हणून आपण त्या पिकाकडे पाहतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आपण मका पीक, मका पिकामध्ये लुसलुशीतपणा जास्त असल्यामुळे तुडतुडे, मावा अशी प्रकारची कीटक त्याच्यावरती प्रथमतः अटॅक करतात आणि त्याच्यानंतर मुख्य पिकाकडे ते वळतात. मग ज्यावेळेस ते प्रथमतः आपल्याला मका पिकावरती दिसल्यानंतर आपण शेतकरी त्याच्यावरतीच कंट्रोल मिळवू शकतो, त्याच वेळेस उपाययोजना करू शकतो. त्याच्यामुळं सेंद्रिय शेती करण्याकडे तो एक भाग पाहिला जातो. त्याच्यामध्ये सापळा पिकामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे ढाल कीटक म्हणजे लेडीबर्ड बीटल हा एक मित्र कीटक आहे. तो मित्र कीटक तुडतुडे व मावा यांच्यावरती उदरनिर्वाह करतो. त्याच्यामुळे आपल्या नैसर्गिक प्रकारेच सेंद्रिय शेतीमध्ये कीटक नाशक म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो.
सेंद्रिय शेतीसारखा वेगळा प्रयोग करायचा तर फक्त एकाच पिकावर अवलंबून राहून चालत नाही. पिकांची काळजी घेण्यासाठी आणि अधिक चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी धसवडकर यांनी एकाच शेतात मिश्र पिकं घेण्याचा अभिनव प्रयोग केला आणि त्यात ते यशस्वी झाले.
त्या टायमाला पहिले आम्ही रासायनिक शेती करीत होतो. त्या टायमाला जे आम्ही माल तयार करायचो तो मालाची टिकाऊ क्षमता लय त्याला दोन ते तीन दिवस असायची. टमाटे करा, वांगी, कांदा काही बी केला तरी. आणि आता जे आम्ही माल तयार केला आहे की बाबा सेंद्रिय माल आहे, हा तुम्ही आठ नाही पंधरा दिवस ठेवा तरी ह्याला सडण्याची प्रक्रिया होत नाही. ह्याच्यावर हा माल टिकाऊ राहतो आणि तुम्ही आठ नाही दहा दिवस ठेवला तरी ह्याच्या जी रासायनिक जे माल सडतो तसा हा माल सडत नाही. आणि ह्याच्यामुळे सेंद्रिय शेतीकडे आम्ही का वळालो की बाबा चार दिवस जरी माल राहिला तरी आपला त्याच्यापासून फायदा आहे. आणि जे ग्राहक खाते त्या ग्राहकाला माहीत झाल्यावर ते ग्राहक आपल्याकडं जवळून येते की बाबा तुमचं सेंद्रिय माल आहे आम्हाला द्या. आणि रासायनिक ज्या टायमाला आम्ही करत होतो त्या टायमाला रासायनिक शेतीमध्ये माल भरपूर निघायचा, पण उत्पादन निघून त्याला खर्च जास्त व्हायचा. तसं हे घरच्या घरी आम्ही निविष्ठा तयार केल्यामुळं आम्हाला ह्याच्यात खर्च कमी होतो आणि सध्या जरी आमचं उत्पन्न कमी निघत असलं तरी आम्हाला नफा हा चांगला होतो.
राजेगावानं महाराष्ट्रातलं आदर्श गाव म्हणून लौकिक मिळवलं आहे.
गावात स्वच्छता आणि एकमेकांना मदत करण्याची गावकऱ्यांची प्रवृत्ती आहे. याचाही फायदा शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करताना शेतकऱ्यांना होत असतो. सेंद्रिय शेतीसाठी खर्च अतिशय कमी येतो. रासायनिक खतांना लागणारा खर्च, नंतरची कीटकनाशक फवारणी हा खर्च वाचून घराच्या आसपास उपलब्ध असलेल्या नैसर्गिक साधनसंपत्तीतूनच खतांची निर्मिती करता येते. यालाच झिरो बजेट शेती असंही म्हटलं जातं.
सेंद्रिय शेती तर सेंद्रिय शेतीसाठी जीवामृत हे नैसर्गिक घटक लागतोच. मग त्या ज जीवामृतासाठी आमच्याकडे पहिली गावरान गाय होती, शेण गोमूत्र आमच्याकडे होतंच. नंतर आम्ही एक बॅलर आणला दोनशे लिटरचा. दोनशे लिटरचा बॅलर आणल्यामुळे त्याच्यामध्ये दहा किलो शेण, पाच लिटर गोमूत्र आणि दोन एक किलो गूळ, एक किलो बेसन पीठ आणि आपल्या बांधावरची जी जीवाणू माती असते ती एक मुठभर टाकायची त्याच्यात. आणि ती प्रोसेस तुम्ही कंटिन्यू सात दिवस सकाळ संध्याकाळ दोन वेळा पा ढवळायचं आणि सात दिवसांनी तुमच्या रानात सोडायचं. असं जर प्रत्येक शेतकऱ्यांनी दर महिन्याला पंधरा दिवसातून एकदा जर पिकाला सोडलं तर त्याची उत्पादन क्षमता वाढते.
राजेगाव हे निसर्गाच्या विविध रूपाने नटलेलं गाव आहे. पाण्याची चांगली व्यवस्था आहे. या भागात ऊसही भरपूर पिकतो. स्वतः धसवडकर आता सेंद्रिय शेतीमध्ये चांगलेच रमले आहेत आणि आपल्या बरोबरीने इतर शेतकऱ्यांनाही सेंद्रिय शेती करण्यासाठी ते तयार करत आहेत. सबका साथ सबका विकास यासारख्या केंद्र सरकारच्या धोरणांना अनुकूल असंच त्यांचं कार्य आहे.
सेंद्रिय शेती मी दोन हजार सोळापासून करतो आहे, तरी तुम्ही पण करा. कारण सेंद्रिय शेतीपासून हे का मी ही सेंद्रिय शेती केली ह्याच्यापासून मला फायदा एवढा आहे की मिश्र पीक पद्धत, मिश्र पीक पद्धतीमध्ये काय होतं, वांग्यावर रोग पडला तर तांबाटं गावतं, तांबाटं नाही तर शेवगा गावन, शेवगा नाही तर केळी गावत्यान. जर आपलं आपण काय करतो रासायनिकमध्ये एक जर पद्धत केली तर एका पद्धतीमध्ये आपले लॉस होतं. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी ना मिश्र पीक पद्धत करा आणि लोकांना विषमुक्त अन्न द्या. जर माझं काय मार्गदर्शन पाहिजे असलं तर मी तुम्हाला वेळोवेळ करीन आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी तुम्ही ती सेंद्रिय शेतीकडे वळा आणि अशी ही मिश्र पीक पद्धत माझी जशी आहे तशी प्रत्येक शेतकऱ्यांनी करा.
आमची माती आमची माणसं.
ग्रामीण जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे भजन. देवळात, कुणाच्याही अंगणात, पारावर होणाऱ्या या भजनांसाठी गावातील लोक एकत्र जमतात, परमेश्वराची आराधना करतात आणि त्यातून आपलं मनोरंजनही करतात. लोककलेच्या या माध्यमातून गावातील लोकांना आपली कला दाखवण्याचीही संधी मिळते.
सेंद्रिय पिकं आरोग्याला चांगली असली तरी मोठ्या प्रमाणात बाजारात येणाऱ्या इतर शेती उत्पादनांच्या तुलनेत त्यांचा दर जास्त असतो. आपल्या आरोग्यासाठी जास्त किंमत मोजण्याची तयारी दाखवण्यासाठी ग्राहकांचीही तयारी असावी लागते. त्याबद्दलचा धसवडकर यांचा अनुभवसुद्धा चांगला आहे.
आम्ही उत्पादित केलेला माल पहिल्या स्टार्टिंगला आम्ही दौंडला वासुदेवनाना काळेंनी प्रदर्शन भरवलं, तिथं विकायला नेला होता. त्याच्यानंतर आत्मामध्ये परंपरागत कृषी योजना जी आम्हाला महाराष्ट्र शासनाने पी जी एसमध्ये सर्टिफिकेशन करून दिलं, तर आम्ही पुण्यामध्ये स्टॉल होते आमची सेंद्रिय शेतकऱ्यांची, तिथं आम्ही माल विकायला नेला होता. ज्या टायमाला आम्ही माल विकायचो त्या टायमाला गिरायकांनी आम्हाला विचारलं, बाबा हा सेंद्रिय माल तुमचा कशावरनं?
तर ज्या टायमाला आम्ही गिरायकांना सर्टिफिकेशन दाखवलं त्या टायमाला गिरायकांना खात्री पडली की बाबा ही सेंद्रिय शेतकरी आहेत आणि ही सेंद्रिय शेती करतात. त्याच्यामुळं गिरायकांची उत्सुकता वाढली. आमच्याकडून विषमुक्त अन्न असल्यामुळं गिरायकांनी बी घ्यायला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर आमचं जर भविष्यात काळेवाडी आणि राजेगाव असं आमचे जर शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये माल आम्ही तयार करणार आहे. मुंबईला बी आमची पुरवण्याची अजून हे चालू आहे, पण प्रोसिजर चालू आहे. जर जास्तीत जास्त माल झाला तर आम्ही मुंबईपर्यंत पण घेऊन जाणार आहे.
सेंद्रिय शेतमालाचा बाजारभाव हा एक मुद्दा येतो आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये. त्यामध्ये आपल्या कृषी संजीवनी सेंद्रिय शेतकरी गटातील सदस्यांनी इथलं पुणे जिल्ह्यातील भिगवण हे गाव आहे, तिथं आपलं सेंद्रिय शेतकरी शेतकरी माल घेऊन जातात आणि तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या मालाची विक्री करतायत. तेथील जे ग्राहक आहेत त्यांना सेंद्रिय शेतीबद्दल महत्व महत्त्व पटवून देत आहेत. आपलं जे आत्मांतर्गत जे आपण पी जी एस सर्टिफिकेट दिलेलं आहे, P G S green certificate एक वर्षाचं दिलेलं आहे, त्या माध्यमातून आपले शेतकरी ग्राहकांना प्रबोधन करत आहेत सेंद्रिय शेतीबाबत. तर आत्ताच आपण पुणे जिल्हा इथे कृषी महोत्सव आयोजित केला होता, त्याच्यामध्ये पूर्ण पुणे जिल्ह्यातील सेंद्रिय शेतकरी गटातील सदस्यांनी माल आणला होता. त्याचप्रमाणे आपला कृषी संजीवनी सेंद्रिय शेतकरी गटातील सदस्यांनी सुद्धा माल घेऊन गेले होते. त्यावेळेस आपल्याकडं पी जी एस ग्रीनचं सर्टिफिकेट असल्यामुळे तेथील ग्राहकांना सेंद्रिय शेतीबाबतचं महत्त्व त्यांना पटवून देता आलं. त्यांनी त्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये माल त्यांचा खपला गेला आणि त्यांना पुढील पण पुढील वर्षाची पण ऑर्डर तिथे मिळालेली आहे.
महाराष्ट्राचे पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी राजेगाव दत्तक घेतलं आहे. त्यामुळे विकासाच्या अनेक योजना गावात राबवल्या गेल्या आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेचे प्रमुख श्री श्री रविशंकर यांची शिबिरही याच भागात होतात आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद मोठा असतो. पाच हजार लोकवस्तीच्या राजेगावातले शेतकरी हळूहळू सेंद्रिय शेतीकडे वळत आहेत. संदीप धसवडकर यांच्यासारखे वेगळा विचार करणारे शेतकरी त्यासाठी स्वतः पुढाकार घेत आहेत. ग्रामीण भागाचा विकास साधणाऱ्या सरकारी योजनांचाही त्यांना लाभ मिळत आहे. रासायनिक खतांच्या विषापासून आपण लोकांना वाचवण्याचं समाधान मोठं आहे असं त्यांना वाटतं, ही कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यांच्या प्रयत्नांना दाद देऊन आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण गावाचा निरोप घेऊया. पुढच्या भागात एका नव्या प्रेरणादायी प्रयोगाची ओळख करून घेऊ.